नमस्कार, मी ॲडव्होकेट सुषमा तुमच्या सगळ्यांचं माझ्या हेल्दी आणि लीगल हेल्पलाईनमध्ये स्वागत करते. आपण समाजात वावरत असतो तेव्हा त्या समाजातली लोकं बऱ्याचदा आपल्याला किंमत देत नाहीत, बऱ्याचदा आपला अपमान करतात किंवा चिल्लर समजतात आपल्याला. त्यांना असं वाटतं की ही व्यक्ती म्हणजे हां काहीतरीच, काही गरज नाही आहे व्यक्तीशी इतकं बोलण्याची, असं त्यांना वाटत असतं. तर ह्या ज्या व्यक्ती आहेत ह्या आपल्याला जेव्हा कमी लेखतात की जेव्हा चिल्लर समजतात, तर ते चिल्लर का समजतात त्याचा विचार करणं आपल्याला खूप गरजेचं आहे. कारण की आपल्याकडनं असं काय वागलं जातं की ज्याच्यामुळे ते आपल्याला कमी लेखतात, ह्या गोष्टीचा विचार करणं आपल्याला खूप गरजेचं आहे. आणि म्हणून ह्या काय गोष्टी आहेत आणि त्या आपण कशा डेव्हलप केल्या पाहिजेत आपल्यामध्ये की ज्याच्यामुळे कोणीच आपल्याला असं कमी लेखता कामा नये, disrespect केलं नाही पाहिजे. तर अशा गोष्टी ज्या काही आहेत त्या अशा काही गोष्टी मी तुम्हाला इथे सांगणार आहेत. अशा अकरा गोष्टी आहेत ज्यांना तुम्ही स्वतःला त्यांचे म्हणजे ते आपले खूप चांगले मित्र आहेत असं समजता, पण ते मित्र म्हणून दाखवतात की तुमचे खूप चांगले मित्र आहेत, पण प्रत्यक्षात ते नसतात. तर असं काय आपल्याकडनं चुका घडतात की ज्यामुळे हे आपल्याशी नंतर पहिल्यांदा चांगले वागतात आणि नंतर जाऊन आपल्याशी चांगले वागणं त्यांचं बंद होतं, की अशा एकदम असा आपल्यामध्ये काय असा बदल होतो की ज्याच्यामुळे ते असे वागायला सुरुवात करतात. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की तुम्ही तुमचं राहणीमान बदललं पाहिजे. म्हणजे तुम्ही जर गबाळ्यासारखे राहत असाल, कसेही कपडे घालत असाल किंवा कोणत्याही कपड्यामध्ये वावरत असाल, घरातही बाहेरही, तर अशा पद्धतीने जर तुम्ही वावरत असाल तर ही लोकं तुम्हाला तुमच्या कपड्यांवरून सुद्धा तुमची किंमत करतात. आणि म्हणून अशा लोकांच्या समोर म्हणजे बाहेर समाजात जाताना आपण नेहमी व्यवस्थित, नीटनेटकं, टापटीप आणि छान प्रेझेंट होऊ असंच गेलं पाहिजे. आपल्याकडे बघितल्यानंतर समोरच्या व्यक्तीला अगदी छान असं प्रसन्न वाटलं पाहिजे. त्यामुळे आपण आपला नीटनेटकेपणा ठसेल लोकांच्या नजरेमध्ये, इतकं सुंदर दिसेल असं गेलं पाहिजे. जरुरी नाही की तुम्ही लिपस्टिक लिपस्टिक लावा, मेकअप करा, नाही गरज त्याची. जर तुमच्यात मुळातच सौंदर्य असेल किंवा मुळातच टापटीपणा असेल, नीटनेटकेपणा असेल, तर लोकं तुम्ही लिपस्टिक लावलंय की नाही हे नाही बघत. तुम्ही छान दिसताय, तुमच्या बोलण्याची पद्धत बघतात, तुमचे कपडे, पहिली तर किंमत तुमची कपड्यांवरून होते. तुम्ही जे कपडे घालता त्याच्यावर तुमची किंमत होते. म्हणून तुमचा गबाळेपणा अजिबात दिसता कामा नये, टापटीपणा दिसायला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्यामध्ये एक असा कॉन्फिडंट हा कॉन्फिडन्स हवा. कोणालाही कधी घाबरायचं नाही. कोणी आपल्याला काही म्हटलं, कोणी आपली टर उडवली तरी आपण घाबरायचं अजिबात नाही. <coughs> कारण तुम्ही एकदा घाबरता हे त्यांना कळलं की तुम्हाला ते सतत टोचत राहणार. आणि म्हणून न घाबरता प्रत्येकाला असं व्यवस्थित शब्दामध्ये प्रत्युत्तर देता आलं पाहिजे.
म्हणजे श्रीकृष्ण भगवद्गीतेमध्ये असं म्हणतात की तुम्ही जर सत्य असाल, खरं बोलणारे असाल तर तुम्हाला कशाचीच भीती बाळगण्याची अजिबात गरज नाही. तुम्हाला स्वतःला व्यवस्थित राहता आलं पाहिजे, बोलता आलं पाहिजे, सडेतोडपणे तुम्हाला म्हणजे कुणालाही न घाबरता तुम्हाला उत्तर देता आलं पाहिजे. तिसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे की कोणासाठीही म्हटलं कोणी की लगेच अवेलेबल होऊ नका, की माझ्यासाठी हे करतोस का रे बाबा, तर हो बोल, कधी करायचं आहे? नाही. तुम्हाला काहीच काम नसेल तरी निदान त्याला असं दर्शवा की हो, अरे मला ना नाही जरा थोडं इकडं जायचं आहे, अरे नाही आज माझ्याकडे ते दुसरं काम आहे, मी तुला नंतर करतो मदत, किंवा मला आत्ता वेळ नाही आहे, मी करेन पण नंतर करतो. असं म्हणजे लगेच अवेलेबल नाही व्हायचं, कारण त्याचासुद्धा ते गैरफायदा घेतात, म्हणून लगेच अवेलेबल व्हायचं नाही. चौथं म्हणजे कुणालाही जर तुम्ही शब्द दिला असेल की मी या या गोष्टी तुझ्यासाठी नक्की करेन, तर ते तो शब्द तुम्ही पाळायला शिकला पाहिजे. कारण आपण शब्द पाळतो त्याच्यावरही आपली खूप किंमत राहते की बाबा ही व्यक्ती शब्द पाळणारी आहे, त्याच्यामुळे या व्यक्तीवरती आपण विश्वास टाकला पाहिजे असं समोरच्या व्यक्तीला वाटलं पाहिजे. आणि म्हणून शब्द पाळायला आपण शिकलं पाहिजे. तर जो शब्द आपण दिलेला असतो तो पाळण्यामुळे सुद्धा आपलं व्यक्तिमत्व खुलतं, खुलून दिसतं. पाचवं म्हणजे वेळेची किंमत करायला शिका. एखाद्याला जर तुम्ही वेळ दिली असेल की मी या या वेळेला इथे इथे अशा अशा ठिकाणी भेटायला येतो, किंवा तुम्हाला कोणी भेटायला बोलवलं असेल तर त्या वेळेला आपण पाळलं पाहिजे. जर तुम्ही वेळेची किंमत नाही ठेवली तर वेळसुद्धा तुमची किंमत ठेवत नाही, म्हणून तुम्हाला वेळेची किंमत ठेवली पाहिजे. सहावं म्हणजे तुम्ही ज्या नोकरीत आहात, व्यवसायात आहात, त्या व्यवसायात तुमचं स्वतःचं यशस्वीता दाखवता आली पाहिजे. तुम्ही यशस्वी त्याच्यामध्ये आहात हे लोकांना दिसलं पाहिजे. कारण आजकाल दिखाव्याचा जमा जमाना आहे, सजावटीचा जमाना आहे. त्यांना तुम्ही जितकं दाखवाल तितकं ते तुमच्यावरती, म्हणजे खरं सांगायचं ना तर जगामध्ये तुम्ही स्वतः काय आहात ह्यापेक्षा तुम्ही किती दाखवता ह्याच्यावरही लोक जास्त विश्वास होतात. खोट्याचीच दुनिया झालेली आहे आणि त्यामुळे तुम्हाला हे दाखवता आलं पाहिजे की आपण काहीतरी आहोत, हे दाखवता आलं पाहिजे. त्याच्यामुळे तुमच्या ज्या नोकरीत तुम्ही आहात किंवा ज्या व्यवसायात तुम्ही आहात त्या व्यवसायामध्ये तुम्ही किती यशस्वी आहात. अर्थात इथे खोटेपणा करून चालणारच नाही आहे. आपण रियालिटीमध्ये यशस्वी आहोत हेच लोकांना दिसलं पाहिजे आणि लोकांना जर ते दिसलं तर लोकं आपोआप तुमची किंमत सुरू करतात. तुम्हाला कमी लेखण्याची त्यांची हिंमतच नाही होणार. चिल्लर तर बिलकुलही समजणार नाही. सातवं म्हणजे स्पष्ट आणि सडेतोड बोलण्याची आपल्याला सवय असायला हवी. म्हणजे तुमच्या बोलण्यात एक आश आत्मविश्वास लोकांना दिसला पाहिजे. नजरेला नजर भिडवून बोलायचं. समोरचा बोलतोय आणि आपण कुठेतरी इकडे तिकडे बघतोय किंवा आपण खाली बघून बोलतोय, तर हे काय दर्शवतं? थोडासा पाऊस सुरू झाला आता छानपैकी इथे, त्याच्यावर चष्म्यावरती माझ्या आता थेंब पडतायत पावसाचे. ते आता पटपट पटपट व्हिडिओ आवड आवरते, नाहीतर मग मध्येच पाऊस सुरू होऊन जाईल.
तर म्हणून तुमच्या बोलण्यात एक आत्मविश्वास लोकांना दिसला पाहिजे आणि तो आत्मविश्वास दिसला की लोकं तुम्हाला कधीच कमी लेखणार नाहीत, कधीच कमी समजणार नाहीत. त्यामुळे तुमच्या बोलण्यात आत्मविश्वास पाहिजे, नजरेला नजर देऊन बोललं पाहिजे. आठ म्हणजे कधीच आपली दुःख, आपली कमजोर बाजू लोकांच्या समोर आणायची नाही, कारण लोकं त्याचा लगेच गैरफायदा घेतात. तुमची कमजोर बाजू अमुक अमुक एक आहे म्हणलं की लोकं तुम्हाला त्याच्यावर नंतर ब्लॅकमेल सुरू करतात. आपली जी दुःखाची बाजू असेल, जी दुःख आपली असेल ती आपल्या पोटात ठेवायची आणि त्या दुःखांना आपण सामोरं कसं जायचं किंवा त्यांची जी दुखरी बाजू आहे किंवा कमजोर आपली जी बाजू आहे त्याला स्ट्रॉंग कसं बनवायचं हे लक्षात घ्या आणि त्याप्रमाणे इतरांना ते न सांगता ती बाजू स्ट्रॉंग करण्याचा प्रयत्न करा. नऊ म्हणजे सगळ्यांच्या समोर प्रेमाने वागा, प्रेमाने राहा आणि प्रेमाने त्यांची तुम्ही काळजी करताय हेही दाखवा. त्यांना कोणालाही बघा, तुम्ही त्यांच्या त्यांची काळजी करताय हे जर आपल्याला कळलं म्हणजे आपल्याला सुद्धा बरं वाटतं बघा की कोणी आपली काळजी घ्या, तू तब्येतीची काळजी घे बरं का, की तेव्हा तुझ्या तब्येतीला जप बरं का, तू ही जाताना जरा सगळं सामान वगैरे व्यवस्थित प्रवासाला घेऊन जा बरं का, असं जेव्हा म्हणतो ना तेव्हा समोरच्या व्यक्तीला खूप आनंद होतो आणि ती खूप चांगलं वाटतं तिला आपल्याबद्दल आपल्याबद्दल आपुलकी वाटायला लागते. म्हणून अशा पद्धतीने लोकांशी प्रेमाने वागा, प्रेमाने त्यांना जिंका, ना की तुमच्यामध्ये भांडखोरपणा किंवा चिडचिडेपणा त्यांना दिसायला पाहिजे. भांडखोरपणा, चिडचिडेपणा जर दिसला तर ती लोकं तुमच्याजवळ कधीच येणार नाहीत आणि त्यामुळे तुम्ही तुमच्यामधलं जे एक प्रेमाची वागणूक आहे ती त्यांना दिसली पाहिजे. नववं म्हणजे सगळ्यांच्या सोबत, दहावं म्हणजे सगळ्यांच्या सोबत जसं तुम्ही हे करताय त्याचप्रमाणे तुमच्यामधलं सुद्धा एक जे नवीन स्किल आहे ते अपडेट करा. पाऊस वाढायला लागलाय आता, मी आवरते बरोबर. अपडेट करा, तुम्ही स्वतःला अपडेट ठेवा, उठून दिसाल चार चौघांमध्ये, असं तुमच्यामध्ये काहीतरी एक वेगळेपणा निर्माण व्हायला पाहिजे. लोकांना ते आवडलं पाहिजे आणि असा वेगळेपणा तुम्हाला त्यांच्यात दिसला की लोकं तुमची आपोआप कदर करणार, मानसन्मान देणार आणि तुमच्या अवतीभोवती फिरत राहणार. सगळ्यात महत्त्वाचं अकरावं म्हणजे महत्त्वाचा पैसा. तो तुमच्याकडे जर असेल तरच लोकं तुम्हाला मान देतील, सन्मान देतील, किंमत देतील. बाकी तुमच्याकडे खूप टॅलेंट आहे, हुशारी आहे, पण पैसा नसेल तर लोकं तुम्हाला अजिबात विचारणार नाहीत. तुमच्याकडे खूप पैसा पाहिजे असं नाही आहे, पण तुम्हाला तुमचा पैसा आहे, तुम्ही छान जगू शकता आहे, स्वतःला मेंटेन ठेवू शकता हे लोकांना दिसलं पाहिजे. आणि ते दिसलं लोकांना की लोकांच्या लक्षात येतं की नाही, या माणसाकडे पैसासुद्धा आहे आणि आपण मा पैशाला मान आहे, तुमच्यापेक्षा पैशाला मान आहे. ज्याच्याकडे पैसा आहे त्यालाच मान आहे. आज नितीन मुकेश अंबानीला का मान आहे एवढा? पैसा आहे. अमिताभ बच्चनला का मान आहे? त्याच्याकडे स्किल आहे, कौशल्य आहे, पण त्याचसोबत तो पैसाही कमावतोय.
त्याच्याकडे टॅलेंट आहे पण पैसाही आहे आणि म्हणून लोकं त्याला आज मान पण देतात. आणि हाच मान आपल्याला जर कमवायचा असेल, मिळवायचा असेल तर आपल्याकडे पैसा असणं खूप गरजेचं आहे. तो जर नसेल तर लोकं तुम्हाला विचारणारही नाही. अर्थातच पैसा तुमच्याकडे आहे, तो कमी आहे की जास्त आहे हा प्रश्नच नाही आहे. जास्त असला तरी तुम्ही जमिनीवर राहिलं पाहिजे, कमी असला तरीसुद्धा तुम्ही त्याच्यात आनंदी आणि सुखी राहिलं पाहिजे. आणि अशा पद्धतीने जर का तुम्ही तुमची सगळीही अकरा ह्या गोष्टी ज्या मी आत्ता इथे सांगितल्यात, ह्या गोष्टी ह्या पद्धतीने तुम्ही जर ठेवल्यात, अपडेट राहिलात, व्यवस्थित राहिलात आणि लोकांच्यासोबत कसं वागायचं हे जर व्यवस्थित ठरवलं तर तुम्हाला कधीच प्रॉब्लेम येणार नाही. आणि म्हणून ह्या अकरा गोष्टी तुम्ही नक्की करा. तुम्हाला लोकं चिल्लर कधीच समजणार नाहीत आणि तुम्हाला जगामध्ये लोकांकडून मान सन्मान नक्की मिळेल. धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आता पाऊस पडायला लागला म्हणजे मी पटकन उठते आणि आत जाते. धन्यवाद.